आता एकच सांगा, आम्ही मोठमोठे वाढदिवस साजरे करत असतोय, कारण लाखो रुपयाचा डीजे लावतो, लाखो रुपयाचे फटाके उडवतोय. हे करण्यापेक्षा आमच्या संस्थेमधील वारकरी संस्था ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी गरिबांच्या मुलांना वही घेऊन द्या, पेन घेऊन द्या, पुस्तकं घेऊन द्या. जरी संस्था नसेल, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जा, तिथं हे तुम्हाला गरिबाचे मुलं सापडतील. त्या मुलांना वही, पेन, पुस्तकं घेऊन द्या. कदाचित त्या पेनावरती, त्या पुस्तकावरती तो मुलगा शिकला, मोठा झाला, तोच आशीर्वाद आमच्या जीवनामध्ये आम्हाला मिळणार आहे. डीजे वाजून आणि फटाके फोडून आयुष्यामध्ये मिळणार नाही. म्हणून जीवन जगत असताना समाजामध्ये ज्याला गरज असेल त्याला मदत करत चला, चांगलं जीवन जगा. आमचं कानिफनाथ तरुण मंडळ, तुम्हाला खरोखर सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थाने तुमचं दर्शन झालं, आमचे बापू मुसमाडे, बापू साहेबांनी मला या कार्यक्रमाकरता निमंत्रण दिलं, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. समस्त ग्रामस्थ, आमचे गुरुबंधू असणारे अमोलजी महाराज गाडे ते सुद्धा उपस्थित आहेत, कृष्णाजी महाराज कुंजीर आहेत, आमचे सोपान महाराज दिवे आहेत. आता सगळेच भजनी मंडळ, कारण आपल्या गावातील परमार्थ ज्यांना टिकून ठेवला असेल ज्यांनी, ते म्हणजे आमचं खऱ्या अर्थाने भजनी मंडळ. खरं भजनी मंडळ ते परमार्थ टिकवण्याचं काम करतायत. सप्ताह असो, कुठलंही कार्य असो, स्वतःचं घरचं काम सोडून त्या कार्यामध्ये तत्पर असतात, त्यांनाही प्रथमतः धन्यवाद दिला. आमचे चोपदार दादा असतील, ज्यांची सुंदर साऊंड सिस्टीम आहे, त्यांना चॅनलवाले सर्वच तुम्ही शांतचित्ताने सर्वांनी ऐकून घेतलं, तुम्हालाही धन्यवाद देतो. महाराज आमचे तात्या महाराज असतील, बाबा असतील, तुमच्याही चरणी नतमस्तक होतो. मृदंगाचार्य असतील, झालेली सेवा सद्गुरू गंगागिरीजी महाराज, गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज, माझे गुरुवर्य स्वामी रामानंद गिरीजी महाराज, महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या चरणी सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शुद्ध करविली तैसी केली कटकट वाकडी नीट देव जाणे. जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे करा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया मी कंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
देव तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
पुंडलिकावरद हरी.